आज आपण या व्हिडिओमध्ये पोस्ट ऑफिसच्या सर्व खातेधारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मागील अनेक वर्षांपासून इंडियन post office हे भारतीय नागरिकांचे अढळ विश्वासाचे स्थान आहे. पोस्ट ऑफिसच्या अनेक योजना सध्या उपलब्ध असून देशातील कोट्यावधी नागरिक या योजनांचा लाभ घेत आहेत. महत्त्वाचे म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यात भारतीय टपाल अनेक प्रकारच्या सेवा सुविधा प्रदान करते. बचत किंवा गुंतवणूक करण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडणे हा एक सुरक्षित पर्याय मानला जातो. तसेच पोस्ट खात्याच्या विविध गुंतवणूक योजनांमधून गुंतवणूकदारांना चांगला परतावा तर मिळतोच आणि पोस्टात तुमचे पैसे देखील अधिक सुरक्षित राहतात, कारण इंडियन post office हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत असल्याने पैशांची जोखीम देखील कमी असते. अशातच इंडियन पोस्ट ऑफिसने आपल्या कोट्यावधी खातेदारांसाठी एक गुड न्यूज दिली आहे. टपाल विभागाने आपल्या सर्व खातेधारकांसाठी आणि बचत योजनेतील ग्राहकांसाठी एक नवीन सुविधा सुरू केली आहे, ज्याच्या मदतीने पोस्ट ऑफिसचे खातेदार कुठेही न जाता घरबसल्या आपल्या मोबाईल फोनद्वारे सर्व माहिती एका मिनिटात मिळवू शकतील. पोस्टाने देशभरातील आपल्या ग्राहकांसाठी एक चांगला व दिलासादायक निर्णय घेतला आहे. खातेदारांना आता पोस्टातील आपल्या छोट्या मोठ्या कामांसाठी तेथील लांबच्या लांब रांगेत ताटकळत उभे राहण्याची गरज नाही, कारण इंडिया पोस्टने अधिकृतपणे डाक सेवा टू पॉइंट ओ हे नवीन मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. या नवीन ॲपमुळे देशातील कोट्यावधी ग्राहकांचे कामे अधिक जलद व सोपे होणार आहे. या नवीन ॲपद्वारे तुम्हाला घरबसल्या मोबाईलवरून money order, parcel tracking, insurance payment, तक्रार नोंदवणे आणि इतर बरेच कामे करता येणार आहेत. भारतीय पोस्ट विभागाने या ॲपची माहिती आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून सोमवारी म्हणजे सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सर्व ग्राहकांना दिली आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे हे डाक सेवा टू पॉइंट ओ ॲप एकूण तेवीस भारतीय भाषांना सपोर्ट करेल, ज्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी, तेलुगू, गुजराती, बंगाली, तामिळी यासारख्या प्रमुख भाषांचा समावेश आहे. ज्या लोकांचे पोस्ट ऑफिसमध्ये खाते आहे ते देखील या ॲपद्वारे आपल्या खात्याची संपूर्ण माहिती मिळवू शकतील, जसे की खात्यातील बॅलन्स तपासणे, व्यवहार आणि इतर तपशील घरबसल्या मोबाईल फोनद्वारे तपासू शकतील. आता या नवीन ॲपच्या माध्यमातून तुम्ही पोस्ट ऑफिसची बहुतांश कामे मोबाईलवरून घरबसल्या काही मिनिटात पूर्ण करू शकाल. अँड्रॉइड फोन वापरकर्ते हे डाक सेवा two point O app Google Play Store वरून तर आयफोन वापरकर्ते हे ॲप ॲपल स्टोअर वरून मोफत डाउनलोड करू शकतील. इकडे लक्ष द्या, पोस्ट ऑफिस पार्सल किंवा व्यवहारांशी संबंधित तक्रारीसाठी ग्राहक थेट ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा तुम्ही सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत एक आठ शून्य शून्य दोन सहा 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 आठ सहा आठ या टोल फ्री नंबरवर कॉल देखील करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.